किचनची मालकीण. आता आईचा मोर्चा सुटला आता. सोनाली. हा, हळू हळू. किती किती ते खसखस खसखस. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा, आता वाजले सकाळचे 9 वाजून 30 मिनटं. तर आज लेट उठलो, 8:30 वाजता. तर आंघोळ झाली आत्ताच. तर मस्त फ्रेश वातावरण आहे सकाळचं. आज कवळं ऊन पडलं बघा. ऊन पडलेलं आहे इकडे भरपूर. तर बघा मित्रांनो, आज पाणी आलं आहे, त्यामुळं मशीनचा आवाज येत तुम्हाला येत असेल बघा. आज पाणी आलं सगळं बघा. इकडे पाणी भरायची तयारी चालू आहे. इकडे बघा, घरा किचनमध्ये पाईप लावलेली आहे. पाणी भरता भरता अजून बघा किचनमध्ये नाश्त्याचं काम पण चालू आहे बघा. म्हणजे पाईप पप्पा लावले, इकडं आई नाश्ता करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सोन येते तुझी. बसले सोन यायला लागली सोन. तर मित्रांनो, सोनाली येत आहे आज दुपारी 1पर्यंत येईल घरी. तर बघू मग, जेवायला घरीच येणार मी दुपारी आज. डबा पाठवून देऊ नको, बघू जेवायला घरीच येतो. कारण ऋषी ना आज रात्री थांबून सकाळी जाणार मग परत लवकर. ऋषी सकाळी लवकर जाणार आहे.
राहत नाही.
नाही मग आज रात्री, आज आले की आज आजचाच मुक्काम, परत सकाळी लवकर जाणार आहे मग. तिकडचं गणपती मंडळ आहे ना, ते लेझिम पात्रचं ते तिने अध्यक्ष म्हणून सगळं शिकवायचं वगैरे तिच्या हातात आहे. त्यामुळे ते सोनाली सोडून ते परत सकाळी जाणार लवकरच असं म्हणलं आहे. बघू काय होतं. राहा म्हणलं तर काय ठीक आहे. नाश्त्याला बघा मित्रांनो, उपीट चालू आहे इकडं, उपीट करायला.
ಹೊರಗೆ ಬರಲಿಲ್ಲ.
तर बघा मित्रांनो, आलोय मी दुपारी 1:30 वाजले, जेवण करायला आलोय जेवायला. तर इकडे बघा ऋषी आलाय गावावरून. काय म्हणतो?
काही नाही, मस्त.
किती वाजता आली गाडी?
12 वाजता.
तिथे सोलापूरला?
हा.
तिथून इकडे यायला अर्धा तास लागला मग.
हा, 12:30 पर्यंत.
तर 12:30 वाजले मित्रांनो, ऋषीला यायला. तिकडे काय नव्हतं ना माझ्याकडं व्यवस्थित आहे? नाही म्हणजे आज संपामुळे काय जर होता, पण बरं आहे, म्हणजे जास्त काही नाही, चांगलं आहे.
काय म्हणजे सगळं गणपती तयार तिकडे?
चालू आहे.
माझ्या गावामध्ये. तर मित्रांनो, आमचा ऋषी बघा, ते गणपतीचा अध्यक्ष म्हणजे टिपऱ्या घ्यायचा, लेझिमचं शिकवतो ना, तर मेन सगळं हातात आहे या ऋषीच्या हातात आहे बघा सगळं. तर त्याच्या मागे लई मोठं काम आहे. इतक्याला सांभाळायचं म्हणजे लई छोटी काम नाही आहे, पूर्ण मंडळ सांभाळायचं म्हणलं तर. तर इकडं किचनमध्ये बघा काय करायला मॅडम आमच्या. चला, ते पप्पा बसले TV बघत. कुठले बघा, राम तेरी गंगा मैली पिक्चर लागले, पप्पाचा आवडीचा पिक्चर एकदम. आली मालकीन बघा, किचनची मालकीन. आता आईचा मोर्चा सुटला आता. सोनाली झाली. हा, हळू हळू. किती किती ते खसखस लागले नेमकं? कशामुळे, रागामुळं का कशामुळे हे? हा?
मी आली म्हणून कळायला पाहिजे ना.
खटा खटा खटा. आता सगळ्यांना म्हणजे सांगा ना ओरडून ओरडून सगळं. मित्रांनो, माझी बायको आली माहिती का, सोनाली आली बस. आली हो आली, सोनाली आली, सोलापूरला आली. मग कसं झालं प्रवास?
चांगला नाही झाला.
चांगला नाही झाला? आदळआपट झाला का बसमध्ये? ST मध्ये बस म्हणजे आदळआपट होणार ना STत, काय आहे मग काय. तर इकडे बघा काय वरण वरण फोडणी देते बघा. चला मग आता आधी फ्रेश फ्रेश तर झाले मी, आता काय नाही, फक्त जेवायचं तर चला. लगेच फ्रेश व्हायचं म्हणजे थोड्या माझ्याकडे बघायला गेले, फ्रेश नव्हतं किचनमध्ये कसं काय आला, फ्रेश होणंच येत असतो. येसुबाई रुसली कोपऱ्यात बसली, चल जाऊ फिरायला.